सो हे गाईज, नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आमच्या या युट्यूब चॅनलवर. आज आम्ही अरे ह्याच्या मावशीची हा
मावशीची मुलगी, माझी बहीण, तिचा पोरीचा बारसा आहे.
बारसं आहे, हा नामकरण जे असतं ते आहे, त्याच्यामुळे आम्ही इथे आलो आहे. सो आता तिचं नाव वगैरे ठेवणार वगैरे काय काय जे होत आहे ते सगळं आम्ही तुम्हाला दाखवू.
लय गोंधळ आतमध्ये, लय गोंधळ चालू आहे म्हणून आम्ही बाहेर येऊन इंट्रो काढतोय.
आतमध्ये खूप गोंधळ आहे म्हणून आम्ही बाहेर आलोय, हॉलच्या बाहेर आलोय. त्यांच्या बिल्डिंगच्याच खालचा हॉल आहे तो, आम्ही बाहेरच आलोय.
हम्म.
म्हटलं आपण तुम्हाला मला पण हे सगळं एन्जॉय करायला एक दाखवू म्हणून आम्ही हा Vlog स्टार्ट केलाय.
हम्म. हा,
सो तुम्ही पण आमच्याबरोबर एन्जॉय करा.
चला आता बघू आता आतमध्ये, डायरेक्ट आतमध्ये भेटू आपण. आमचा व्हिडिओ कोण काढवता माहितीये का? हा युट्यूबर आहे आपण. कोण युट्यूबर आहे रे तू? काय तुझं चॅनलचं नाव?
विहान आर्ट.
हा, वियान
विहान आर्ट.
हा तो खूप छान छान ड्रॉइंग्स काढतो हा.
आर्ट्स. आणि त्याचा इंस्टाग्राम चॅनल पण आहे आणि युट्यूबवर आहे. किती तुझे फॉलोअर आहे?
युट्यूबवर एट हंड्रेड आहे आणि इंस्टावर शंभर आहे.
हो,
हो, बघू आता. हे जे पण तुम्ही जाऊन चॅनल सर्च करा, तुम्हाला पण कसं, आणि सबस्क्राईब करा त्या चॅनलला.
सबस्क्राईब करा.
नवीन नवीन तो कार्टून चेक काय त्याला बोलतात सांग.
ॲनिमे ते बंद केलं, आता ड्रॉइंगचं.
आता आमच्या छोट्या बेबीला आता तिला हे करतायत. पहिला ते वाला स्टेप झालं, आता हे वाला घेतायत. ही ही येडी हसायला लागली, हिला समजलंय की Vlog चालू केलाय. हिला पहिला असं वाटलं असेल मी काय येड्यासारखी बडबडते. रडायला लागली बिचारी. म्हणजे काय करायला लागले पब्लिक मला, हे सगळे लोक वर खाली वर खाली काय करायला लागले. आता तिची आत्या आहेत. आता आपण फायनली नाव तिचं रिव्हील झालेलं आपण बघू, because हे काय होतंय आपण काय नाही कंटिन्यू. हे ऋतिकचे मामा आहेत.
<laughs> हा मामा आहे,
मामा आहे, हे काका आहेत, हा दुसरे मामा आहेत.
हा मावशीचा मुलगा आहे, माझा भाऊ आहे. तिला तर तुम्ही त्या दिवशी बघितला. आता इथं आली आली, कसं वाटतंय?
छान वाटतंय. ए, हे घे. काय नाही, आमच्या बाळाचं बारसं झालं, माझ्या छोट्या बाळाचं, आमच्या माझ्या बहिणीच्या मो- मोठ्या बहिणीच्या मुलीच्या मुलीचं बारसं. तिकडेच आम्ही आलो.
चालू आहे व्हिडिओ. हे ब्लॉग मध्ये येत आहे तुम्ही, ब्लॉग मध्ये बघ, तिचा ब्लॉग चालू आहे.
ब्लॉग मध्ये येत आहे.
<laughs> हा, युट्यूब वर. चला.
या.
Oh my God.
आम्ही आता इथं अं, म्हणजे एका इथं आहे की बोल.
माझा काढलाच नाही. हे सगळ्यांचे बहीण भाऊ आहे, ह्याच्यात मी उभा झाली.
तिथं बघ.
काय
बोल, काय बोलते?
काय ऍक्च्युली आता काय झालंय की आम्हाला मी पकडते. आता ऍक्च्युली असं झालंय, मला लागली खूप भूक.
कोणाला?
मला.
आता तर समोसा खाल्ला चार चार.
चार समोसा कोण खाऊ शकतं का? चार समोसा मला सांगा. सो ही ऋतिकची मामी, से हाय हाय करा. हिला ओळखलं असेल. त्यामुळे दोघी चिप्स खात बसले, चिप्स. त्यांना काय माहित नाही आजूबाजूला काय चाललंय.
हे मग आम्ही त्या दिवशी ते गेम मध्ये होते ना खेळत, तर आता हे परत त्यांनी पहिला केलंय ते व्हिडिओ साठी परत बोलते करायला. काय त्याला बोलतात, ओटी पहिली भरून झाली ओटी ना काय?
हा हा, वाटी भरून झाली. आता मला व्हिडिओ काढतायत, व्हिडिओ काढतायत, तर मला ब्लॉग मध्ये यायचंय बोलतायत.
हा. हा, झालं झालं.
तिची मावशी आहे.
ब्लॉग मध्ये ब्लॉग मध्ये तू पण येशील आता उद्याच्या.
हाय करा, हाय करा. अरे
ओ आले, एवढा उशिरा आले. काय जेवायला? डायरेक्ट जेवायला आले दोघं, दोघं जेवायला आले. हा ए बोल ना, जेवायला आले डायरेक्ट.
हे माझी मुलं आहेत,
हो. <laughs>
ही माझी मुलं आहेत.
ए तुझा काय शायनिंग मारायला आले ब्लॉग मध्ये, ब्लॉग मध्ये शायनिंग मारायला आले.
असू दे.
ही एक मावशी आहे माझी, ही पण पहिल्यांदा ब्लॉग मध्ये आली आहे. उद्या बघ तू दिसेल टीव्हीवर.
त्यांचाच तो मुलगा आहे ज्याला आपण चॅनलला आपण सबस्क्राईब करा बोललो ना.
हा यांचाच तो मुलगा, तो चिकू रिश, त्याचा बोललेलो ना आम्ही व्हिडिओ काढत होता आमचा, तोच यांचा पोरगा आहे तो.
ही बघा जुल्फे, जुल्फे उडाले आई.
इथं या. हे पोपट बघ पोपट. इथे या लवकर.
अरे
हा बघा.
ठेव ना.
हे भाई एक रक्त काढते ते रक्त डायरेक्ट.
हा, मग ठेव ना, ठेव ना. मग तुला का तुझी इच्छा आहे का माझं रक्त काढायला?
हा.
हो, मोबाईल टाकल्यावर कशी करत.
आलो आता मी इथं जेवायला. सगळे जेवायला आले.
भूक लागली आता खूप, पहिला जेवायला बसूया.
ये हावरे लोक आले सगळे जेवायला. यात काय खाणार आहे तू?
जे असेल ते खायचं.
जे असेल म्हणजे व्हेज का नॉन व्हेज? हा,
काय माहित व्हेज का नॉन व्हेज.
तू काय खाणार आहे?
व्हेज ऑब्विसली, तुला माहिती आहे.
काय
व्हेज. मी नॉनव्हेज खाते?
मला काय माहित, तुला माहिती तुझं
मग तुला काय माहिती आहे?
काय खाणार आहे. ए, तू काय खाणार आहे, व्हेज का नॉन व्हेज? व्हेज.
व्हेजिटेरियन.
तू?
Non veg.
अरे पण बोलतात नॉनव्हेज संपलंय,
मग व्हेज खावं लागेल सगळ्यांना.
नॉनव्हेज खतम हुआ है बोलते. मग आता
मग मला मला काहीच प्रॉब्लेम नाही, माझा व्हेज आहे, मला आहे.
ए, तू काय खाणार आहे?
कैसे कैसे लोग रहते हैं यार यहाँ पर. चलो तुमको पागल कुत्ते का गाड़ी उठा के ले जाएगा, बता रहे हैं हम.
बडे का बीफ?
बडे का?
बीफ खाणार आहे ती. तो बीफ खाणार आहे, beef. Only egg, only egg.
तिला घेते पण ती आतमध्ये खातीये. उरू दीदी, उरू दीदी, ती खायला बसली.
कोण आहे आतमध्ये?
उरू दीदी, उरू दीदी.
ये हावरी पहिला नंबर.
हा,
तिने आम्हाला बोलली आम्ही सगळे जेवायला जाऊया, स्वतः एकटी जेवत बसले बघा.
आता बसतो बस.
चिकन हीच खाल्लं वाटतं अर्ध. पहिला नंबर लावलाय, पहिला नंबर उर्वशीने पहिला नंबर लावलाय आतमध्ये. तू काय खाणार आहे?
जेवली ती.
जेवण झाली ना? ही पण जेवण झाली. हावरी अजून भेटला नाही, लगेच तिने चालू केलं खायला. बघ हा, अजून आम्हाला भेटलं नाही, लगेच चालू केलं हिने.
मग मला भूक लागली, मी तुला बोलते.
अरे नॉनव्हेज आम्ही काय कोशिंबीर खाऊ फक्त.
का?
अरे नॉनव्हेज कुठे आहे? यांना प्लेटच नाही दिली आहे, हे दोघांना प्लेटच नाही भेटली आहे. चिकन बिर्याणी. हो, पीस आहे का नाही? नुसतं भात आहे. आता आम्ही आता हा ब्लॉग एंड करतोय
इथेच एंड करतो. तुम्ही बघितला असेल, I hope so तुम्हाला हा Vlog आवडला असेल. असंच व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा आपल्या चॅनलला आणि आम्हाला भरभरून प्रेम द्या.
आणि भरभरून प्रेम द्या.
Okay, bye.